नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले M H Job Alert या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वप्रथम आपल्या एम एस एफ जवानांना जय हिंद, जय महाराष्ट्र. जर मित्रांनो आपण चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आज एक नवीन अपडेट घेऊन आलो आहोत. आत्ताच नुकताच एक कार्यालयीन आदेश जाहीर झालेला आहे. तर काय आहे तो कार्यालयीन आदेश, तेच आपण या ठिकाणी त्याची माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, आस्थापना बदलीबाबतचा कार्यालयीन आदेश आहे. मुंबई एक्सप्रेस हायवेवर जर कोणाला कोणत्याही सुरक्षा रक्षकाला जर ड्युटी करायची असेल तर त्यांच्याकडून गुगल लिंकद्वारे अर्ज मागवण्यात येत आहेत. पण मित्रांनो, त्यामध्ये काही अटी दिलेल्या आहेत, त्या संदर्भातच आपण इथे माहिती घेणार आहोत. तर त्या अटी वगैरे काय आहेत तेच मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मित्रांनो, बघूया. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ, महाराष्ट्र शासनाचे वैधानिक महामंडळ. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही दिनांक पण बघू शकता, तेरा अकरा दोन हजार चोवीस, म्हणजे आजचाच कार्यालयीन आदेश आलेला आहे. जावक क्रमांक इथे बघू शकता, महाराष्ट्राच्या सुरक्षा मंडळ आस्थापना गुगल लिंक, गुगल लिंकद्वारे कार्यालयीन आदेश आहे मित्रांनो. तर तेच आपण या ठिकाणी बघूया काय आहे. तर मित्रांनो तुम्ही स्क्रीनवर ब मित्रांनो तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळांतर्गत विविध आस्थापनेवरील कार्यरत सुरक्षा कर्मींना विनंती अर्जानुसार व सेवा ज्येष्ठतेनुसार जिल्हा बदली देण्यात येते. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळामार्फत M S R D C, म्हणजे मित्रांनो बघू शकता M S R D C Maharashtra state road development corporation, Mumbai Pune expressway बघू शकता मित्रांनो, मुंबई पुणे एक्सप्रेसवे या स्थापनेवर एच जी म्हणजे सिक्युरिटी गार्ड म्हणजे आपले सुरक्षा रक्षक कर्मी रिक्त जागी पुरवण्याचे प्रस्तावित आहे. रिक्त जागी एच जी पुरवण्याचे प्रस्तावित आहे. तरी जे सुरक्षाकर्मी मुंबई पुणे एक्सप्रेसवे या आस्थापनेवर विनंती बदलीने जाण्यास इच्छुक आहेत अशा सर्व सुरक्षाकर्मींनी आपले लेखी अर्ज आस्थापना प्रभारी अधिकारी यांच्या शेरानिशी, म्हणजे मित्रांनो जे आपले आस्थापना प्रभारी प्रभारी अधिकारी आहे यांच्या शेरानिशी, म्हणजे आपले जे वरिष्ठ अधिकारी असेल आस्थापनेवरील त्यांचा या ठिकाणी त्या अर्जावरती रिमार्क घ्यायचा आहे. नमूद गुगल लिंकवर सादर करावेत. M S R T C Pune एक्सप्रेसवेसाठी Google लिंकद्वारे प्राप्त झालेले अर्ज खालील अटीप्रमाणे ग्राह्य धरण्यात येतील. तर मित्रांनो, या ठिकाणी काही अटी दिलेल्या आहेत, तर त्या अटी तुम्ही इथे बघू शकता. सुरक्षाकर्मी यांनी किमान दोन वर्ष दोन वर्ष म्हणजे दोन करार कालावधी पूर्ण केलेला असावा. म्हणजे मित्रांनो, इथे एक करार चालणार नाही, कमीत कमी दोन करार कालावधी पूर्ण केलेला असावा. आस्थापनेवर प्रत्यक्ष हजर असलेले व प्रभारी यांचा तसा शेरा असलेले.
सध्या प्रत्यक्ष हजर असलेले प्रभारी अधिकारी यांचा त्या ठिकाणी रिमार्क रिमार्क पण सांगितलेला आहे. आणि यापूर्वी कोणतीही विनंती अंतर्गत कसुरी वा विशेष बदली झालेली नसावी. म्हणजे मित्रांनो, कसुरी बदली किंवा अंतर्गत बदली म्हणजे मित्रांनो तुम्ही या ठिकाणी बघू शकता, यापूर्वी कोणतीही विनंती अंतर्गत कसुरी वा विशेष बदली झालेली नसावी. म्हणजे कोणत्याही कारणास्तव कसुरी बदली किंवा विशेष बदली झालेली नसावी. यापूर्वी कोणत्याही checkpost, R P F, railway police, film city, M B P T, C B I, R P O, E T C या ठिकाणी कर्तव्य केलेले नसावे. मित्रांनो, अगोदर अट काय आहे त्या नीट समजून घ्या, त्याच्यानंतर अर्ज सादर करा. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, यापूर्वी कोणत्याही checkpost, R P F, railway police, film city, M B P T, C B I आणि आर पी ओ इत्यादी ठिकाणी कर्तव्य केलेले नसावे. जर इथे कर्तव्य केलेले असेल मित्रांनो तर आपला अर्ज ग्राह्य धरण्यात येणार नाही. यास्तव सर्व आस्थापनेवरील कार्यरत सुरक्षा रक्षक यांनी दिनांक अठरा अकरा दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजेपर्यंत गुगल लिंकद्वारे अर्ज सादर करावेत. मित्रांनो, इथं तारीख बघू शकता आणि वेळ बघू शकता, अठरा अकरा दोन हजार चोवीस म्हणजे आजची तेरा तारीख, पाच दिवस बाकी उरलेले आहे मित्रांनो अर्ज सादर करण्यासाठी. इतर कोणत्याही माध्यमाद्वारे सादर केलेले अर्ज ग्राह्य धरण्यात येणार नाही. एच जी यांना केवळ एकाच जिल्ह्यासाठी गुगल लिंकवर अर्ज करता येईल. तर तुम्ही माहिती बघितली मित्रांनो, आणि ही या ठिकाणी गुगल लिंक दिलेली आहे, या गुगल लिंकवर तो अर्ज सादर करायचा आहे. अटी काय मित्रांनो त्या व्यवस्थित समजून घ्यावं, त्याच्या त्यानंतरच अर्ज सादर करा की जेणेकरून आपली बदली या ठिकाणी होईल, अन्यथा ती कॅन्सल होऊ शकते. तर हीच होती मित्रांनो आत्ता आलेली अपडेट जे मी तुम्हाला या ठिकाणी दाखवली. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला भेटूया अशाच नवीन अपडेट आल्यानंतर, तोपर्यंत काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.